हातकणंगले तालुक्यातील एकूण एकसष्ट ग्रामपंचायतींसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस सालातील हातकणंगले तहसीलदार कार्यालयात आरक्षण प्रक्रिया पार पडली. सहा वर्षीय सैफ इक्बाल शेख यांच्या हस्ते चिठ्ठी काढून आरक्षण काढण्यात आलं. हातकणंगले तालुक्यात सोनारली या पुनर्वसित गावात गावाची भर पडली असून ग्रामपंचायतीची संख्या एकसष्ट इतकी झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील एकूण एकसष्ट ग्रामपंचायतसाठी सन दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीसाठीचे सरपंच पदाचे अनुसूचित जाती जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण तसेच या प्रत्येक जाती जमाती व प्रवर्गात मोडणाऱ्या स्त्रिया व सर्वसाधारण स्त्रियांची पदं यासाठी आरक्षण तहसीलदार सुशील वेलेकर, अपर तहसीलदार सुनील शेरखाने, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, संजय पुजारी, माधव इगवे यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. यामध्ये अनुसूचित जाती स्त्री सात, अनुसूचित जाती सहा, अनुसूचित जमाती स्त्री एक, ना मा प्रवर्ग स्त्री आठ, ना मागासवर्गीय प्रवर्ग सहा, सर्वसाधारण पंधरा, सर्वसाधारण स्त्री सोळा, गाव व सरपंच पदाचं आरक्षण याप्रमाणे. अनुसूचित जाती स्त्री मौजे सोनारली, मानगाव, जंगमवाडी, कासारवाडी, निलेवाडी, अंबपवाडी. अनुसूचित जाती प्रवर्ग अतिग्रे, संभापूर, बिरदेववाडी, मानगाववाडी, लक्ष्मीवाडी, कापूरवाडी. अनुसूचित जमाती प्रवर्ग हिंगणगाव. नामा प्रवर्ग स्त्री कोरोची, साजनी, तळंदगे, किनी, मनपाडळे, तिळवणी, जुने पारगाव, आळते. नामा प्रवर्ग रांगोळी, रुकडी, पाडळी, नवे पारगाव, शिरोली, इंगळी, पट्टणकोडोली, वाटारतर्फ वडगाव. सर्वसाधारण अंब, भेंडवडे, भादोले, घुणकी, नरंदे, नागाव, मौजे वडगाव, कुंभोज, मजले, रेंदाळ, तारदाळ, चंदूर, दुर्गेवाडी, रुई, मिणचे, वाटारतर्फ उदगाव. सर्वसाधारण स्त्री चोकाक, चावरे, हेरले, सावर्डे, स तळसंदे, टोप, माले, मुडशिंगी, खोतवाडी, कबनूर, लाटवडे, यळगुड, नेज, तासगाव, खोची, हालोंडी. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन जाजणे.